आणि आयुर्वेद असं सांगतो, धर्मार्थ काम मोक्षाणाम आरोग्य मूलोत्तमम. हे सगळं जर करायचं असेल, हरिकथा निरूपण असेल, समाजकारण असेल, सावधपण असेल, हे सगळं जर करायचं असेल तर आरोग्य चांगलं पाहिजे. नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. धर्मासाठी कसं जगावं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं आणि धर्मासाठी कसं मरावं हे त्यांच्या सुपुत्राने छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं. आपण कुठे आहोत? आपण धर्मासाठी काय करतोय? आयुर्वेदामध्ये आरोग्य प्राप्तीसाठी चार पुरुषार्थ सांगितलेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. धर्म म्हणजे काय हेच आम्हाला माहिती नाही आहे. धारणात धर्म हा असं सांगितलेलं आहे. जो धारण करतो तो धर्म. मी आता जो उभा आहे, तुम्हाला काहीतरी मला सांगायचं आहे, हा माझा धर्म झाला. शिक्षक आहे, गुरु आहे, या पदावरनं जे काही ज्ञान दिलं जातं तो झाला गुरुधर्म. शिक्षक शिकवतात, शिक्षक धर्म. मातृधर्म आहे, पितृधर्म आहे, शेजार धर्म आहे, राजधर्म आहे, राष्ट्रधर्म आहे, देवधर्म आहे, तसाच देशधर्मसुद्धा आहे आणि देहधर्मसुद्धा आहे. देहधर्म म्हणजे आरोग्य, आणि हे चांगलं ठेवण्यासाठी धर्माचे पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. मुख्य हरिकथा निरूपण. दुसरे ते राजकारण, सावधपण सर्वांविषयी तिसरे असे, चौथा अत्यंत साक्षेप, फेडावे नाना आक्षेप. समर्थांनी दासबोधामध्ये या ओव्या लिहून ठेवलेल्या आहेत. जीवनाचा दृष्टिकोन कसा पाहिजे ते त्यांनी सांगितलंय. मुख्य हरिकथा निरूपण, अध्यात्म आणि त्याची प्राप्ती, ईश्वर प्राप्ती हे आपलं पहिलं उद्दिष्ट असावं. मी जे काही कर्म करतोय हे माझ्या ईश्वराच्या प्राप्तीसाठी, मी ईश्वराचा ईश्वर माझा, यासाठी मला करायचं आहे. आणि यासाठी क्षणोक्षणी मला तुझा विसर न व्हावा हे मागणं प्रत्येक क्षणाला आपल्याला ईश्वराकडे मागायचं आहे. दुसरं, समाजकारण असा शब्द वापरला आहे. राजकारण हा शब्द समाजकारण या अर्थी वापरला गेलेला आहे. आपण जे समाजामध्ये मिसळतोय, काही आजार सामाजिकसुद्धा आहेत, काही आपल्याला बंधनं पाळावी लागतात. सार्वजनिक ठिकाणी जेव्हा आपण येतो तेव्हा काही बंधनं असतात, स्वच्छतेचे काही नियम असतात, कपड्यांचे काही नियम असतात. मग हे पाळणं अत्यंत आवश्यक आहे. आणि राजकारण या शब्दाचा अर्थ आजचं पॉलिटिक्स असा नाही आहे. त्यावेळी जी काही समाजरचना होती या समाजरचनेमध्ये प्रत्येकाने आपापली जबाबदारी ओळखून काम करायला पाहिजे. कायदा करून कधीच आरोग्य किंवा कायदा करून देशाचं आरोग्य सुधारत नाही आहे, कायदा पाळून होतं आहे. आणि कायदा पाळण्यासाठी काही व्यवस्था असावी लागते, त्यासाठी पोलीस असतील, मिलिटरीमन्स असतील. आपण स्वतः पोलीस का नाही व्हायचं? आपणच आपल्या देशाचं संरक्षण करायचं आहे. कुठेतरी इकडे तिकडे कपडा टाकलेला कचरा दिसतोय आपल्याला, आपण सार्वजनिक ठिकाणी येतो, कुठेतरी प्लास्टिक टाकतोय, कुठेतरी थुंकतोय, कुठेतरी सिगरेटची पाकिटं, कुठेतरी गुटख्याची पाकिटं. आमचा आमच्या गड किल्ल्यांची जोपासना आपण करायची नाही तर कोणी करायची? हे समाजकारण आहे असं समर्थ म्हणतात.
तिसरे सावधपण सर्वांविषयी. आपल्यावर जे हल्ले होत आहेत गनिमांचे, आपण कुठे आहोत, बाहेर काय चाललं आहे याचा जर आपल्याला अभ्यास केला पाहिजे. आणि आपण आपलं दृष्टिकोन किंवा आपल्या संरक्षणासाठी काही तजवीज केली आहे का? आपल्या घरात एखादं शस्त्र आहे का? आपण आपला प्रतिकार करू शकतोय का? नुसतंच हर हर महादेव म्हणण्यापुरती तलवार हातात घ्यायची आहे का? नाही. स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आमच्या घरात चार दगडसुद्धा मिळणार नाहीत, कपडे वाळत घालायची काठीसुद्धा आमच्या घरातनं गायब झालेली आहे. अचानक जर गनिमांनी हल्ला केला तर स्वतःचं संरक्षण कसं करणार? हे एवढं मोठं सुटलेलं पोट कधी हललेलं नाही, कधी धावलेलं नाही, पळून जायचं झालं, वाघ पाठी लागला तरीसुद्धा आम्हाला पळताना नाकी नऊ येतील. स्वतःचं संरक्षण करण्यासाठी निदान स्वतःचं आरोग्य चांगलं ठेवावं एवढा उद्देश आहे. या गोष्टींचा बारकाईने जर विचार केला तर आपला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थ आपल्याला मिळू शकतात. आणि आयुर्वेद असं सांगतो, धर्मार्थ काम मोक्षाणाम आरोग्य मूलोत्तमम. हे सगळं जर करायचं असेल, हरिकथा निरूपण असेल, समाजकारण असेल, सावधपण असेल, हे सगळं जर करायचं असेल तर आरोग्य चांगलं पाहिजे. आणि आरोग्य चांगलं राहण्यासाठी पाश्चात्य पद्धतीच्या ॲलोपॅथीपेक्षा पारंपरिक पद्धतीने आमच्या ग्रंथामध्ये वर्णन केलेला भारतीय आयुर्वेद आपल्या अंगामध्ये रुजवणं, राबवणं आणि कृतीत आणणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.